कॉमेडियन कपिल शर्माच्या शोमध्ये काम देतो असे सांगून 26 वर्षीय विवाहितेवर बलात्कार केल्याची घटना नालासोपाऱ्यात घडली आहे. आरोपीने महिलेला मारहाण करत धमकी दिल्याची देखील माहिती समोर आली आहे. या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आनंद सिंह असं आरोपीचं नाव आहे. स्वप्ननगरी मुंबईत येऊन चंदेरी दुनियेत आपलं स्वप्न साकार करण्याच्या मोहात अनेक तरुण तरुणी असतात. आपले नशीब आजमावण्यासाठी अनेक जण मुंबईत येतात. यापैकी काहींची स्वप्न पूर्ण होतात तर काहींची स्वप्न पूर्ण होण्याच्या नादात आयुष्यच उद्ध्वस्त होतं. असाच एक धक्कादायक प्रकार गुजरातच्या सुरत येथील 26 वर्षीय विवाहितेसोबत घडला आहे. माझी मुंबईत खूप ओळख आहे, तुला सिनेसृष्टीत काम देतो, कपिल शर्माच्या शोमध्ये तुला काम देतो असं आरोपी आनंद सिंह याने या पीडित महिलेला आमिष दाखवला. आरोपी तिला सुरतहून नालासोपारा पूर्वेच्या मोरेगाव येथील घरी घेऊन आला. 20 मे रोजी रात्री त्याने पीडित महिलेवर जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यावेळी तिने नकार देताच तिला शिवीगाळ करत बेदम मारहाण केले. याबद्दल कुठेही वाच्यता केल्यास ठार करेन अशी धमकी देखील आरोपी आनंद सिंहने पीडित महिलेला दिली. पीडित महिलेने न घाबरता तुळींज पोलीस ठाण्यात धाव घेतली. तुळींज पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तत्काळ गुन्हा दाखल करत आरोपी आनंद सिंह याला बेड्या ठोकल्या. या प्रकरणी तुळींज पोलीस अधिक तपास करत आहेत.
20 तारखेच्या रात्री एका महिलेचा पोलीसची हेल्पलाईन आहे जी 112 त्याच्यावरती कॉल आला आणि त्यात तिने सांगितलं की मला एका रूममध्ये कोंडून ठेवलेलं आहे आणि माझ्यावरती रेप झालेला आहे. मग पोलिसांनी जाऊन तिथं तिला रेस्क्यू केलं. फिर्यादीमध्ये तिचं असं म्हणणं आहे की ती सुरतची राहणारी आहे, मॅजिशियनचं काम करतो, असं जादूगाराचं काम करतो, शो करतो. त्या सोशल मीडियावरती ते ओळखीचे झाले. तिला पैशाची अडचण होती. त्यांनी तिला सांगितलं की तू इकडं आहेस, तुला मी मॉडलिंगचे असाइनमेंट मिळवून देतो असं म्हणून त्यांनी तिला एक 2-3 दिवसापूर्वी सुरतवरून इकडं बोलवलं. एक दिवशी त्याने दारू पिऊन तिच्यावरती रेप केला आणि तिला कोंडून ठेवलं, तिचे कपडे वपडे लपून ठेवले. मग तिने डिस्ट्रेस कॉल केला 112वरती. मग पोलिसांनी जाऊन तिला रेस्क्यू केलेला आहे. ती विवाहित महिला आहे आणि म्हणजे मिडल क्लास फॅमिलीतली महिला आहे, तिला फायनान्शियल प्रॉब्लेम आहे. असंही काही महिलांना अजूनही फसवलं असेल तर कोणाकडे तक्रार आली तर कोणाला जर तक्रार करायची असेल तर त्यांनी पोलिसांना येऊन तक्रार करावी असं आवाहन आहे.